श्री स्वामी समर्थ. खरं तर 2 दिवस झाले आपले रेसिपीचे व्हिडिओ आलेले नव्हते, कारण की स्वामी समर्थ महाराजाला गेलते मी गाणगापूर, अक्कलकोट, नंतर तुळजापूर, येडाई असे 4 देव केले. त्याच्यामुळं 2 दिवस काय टाकलं नाही. पण शॉर्टमध्ये मी जे अक्कलकोटचा व्हिडिओ टाकला आहे नक्कीच जाऊन बघा. आणि पहिली गोष्ट म्हणजे वाटाणा लागला बघा रडायला. रेसिपी करावं म्हणलं तर तो का रडायला तुम्हाला सांगते, कारण की त्याचे मेथीची आणि त्याची पण भाजी केली, पुरीमध्ये पण तो घातला, त्याच्या भरपूर भाज्या झाल्या. म्हणून तो म्हणला बाईने मला रोजच उचललं की काहीतरी करती, म्हणून मला आता रड बाबा, पण आज मी पालकासोबत तुझी भाजी बनवणारच आहे. तर आज आपण पालक आणि वाटाण्याची भाजी बनवणार आहोत. खायला एक नंबर चव लागते. पालक घेतलं, फ्रेश वाटाणा घेतला, कांदा घेतला, टोमॅटो घेतला कट करून, आणि अद्रक आणि लसूण आपण घरीच फ्रेश कुटून घेतो, एकत्रीची वगैरे असं म्हणजे पेस्ट वापरत नाही. तर मग काय करायचं, कढईमध्ये पाणी टाकलं, गरम झालं ते पाणी की याच्यामध्ये पालक टाकून घ्यायची. आता पालक कवळी होती, तिचे देठं पण कवळे होते, म्हणून देठासकट पालक घेतलेले आहे. मोठी पालक वापरली तर त्याचे देठं काढून टाका, कवळी असल्यामुळे ते लवकर मऊ होते आणि पहिली गोष्ट पालक लवकर शिजली जाते. तर पालकाला शिजवून घ्यायचं आणि मग थंड पाण्यात काढून घ्यायचं. मग काय होतं, पालकाचा जो माटकपणा असतो का तो निघून जातो. म्हणून आपल्याला हे असं करायचं. आणि नंतर याला बारीक अशी याची थंड होतं, थंड पाण्यात टाकल्यामुळं लगेच याची पेस्ट बनवून घ्यायची. तर आता बघा ही अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे पालकाचं गरगटं. मग काय करायचं, कढईमध्ये टाकून घ्यायचं तेल. आणि पहिली गोष्ट, नवीन असाल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले बाकीचे पण व्हिडिओ नक्कीच जाऊन बघा चॅनलवरती. मग कढईमध्ये तेल टाकलं, जिरे टाकले, जिरे आणि नंतर तेजपत्त्याचे पान घेतलं, तुकडे करून टाकून दिले तेजपत्त्याच्या पानाचे पण. जिरे तेजपत्ता चांगला परतून घेतला, नंतर टाकायचा कांदा. कांद्याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, चांगला गुलाबी रंग होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा, कच्चा काही ठेवायचा नाही. आणि हो, आपले साध्या सोप्या भाषेतले व्हिडिओ असतात, त्याच्यामुळं नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्कीच कमेंट करून पण सांगा मला कसे वाटतात व्हिडिओ, आणि दुसऱ्याला नक्कीच शेअर पण करा, कारण की चॅनलला आपल्याला खरंच सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. त्याच्यामुळं मग आता काय करायचं बघा, कांदा परतला मस्त असा बघू शकता, पूर्ण असा गुलाबी रंग म्हणजे मऊपणा आला आहे कांद्यामध्ये, एवढा मऊपणा येईपर्यंत असा परतून घ्यायचा कांदा. आणि चिरताना बारीक चिरायचा, म्हणजे कसं भाजी मिळून येते. मग काय करायचं, याच्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे अद्रक आणि लसूण जे कुटून घेतलेलं आहे ते. तेलामध्ये कधीच अद्रक लसूण टाकायचं नाही, जेव्हा तुम्ही कांदा टाकता तो परतता तेव्हा टाकायचं, म्हणजे त्याचा सेंट अद्रक लसूणचा जो वास आहे भाजी म्हणजे जी फ्लेवर म्हणजे भारी लागतो तो तसाला तसा राहतो. थोडंसं परतून घ्यायचं, मग याच्यामध्ये टाकून घ्यायचं टोमॅटो. यावेळेस टोमॅटो जरा भरपूर लाल आहे आणि गावरान टोमॅटो तो वैशाली टमाटर थोडंसं गळायला जड जातं, त्याचं कातडं थोडंसं जाड असतं. गावरान टोमॅटो काय होतं, पातळ म्हणजे लवकर गळलं जातं आणि मस्त लाल जरीत पण होते. मग काय करायचं, टोमॅटो टाकलं की मीठ टाकून घ्यायचं. आता मिठाने काय होतं, लगेच पाणी सुटतं कांद्याला आणि टोमॅटोला आणि जास्त लवकर गळलं जातं आणि भाजी मिळून येते. मग काय करायचं बघा, पूर्णपणे हे टोमॅटो पण आपलं याच्यात गळलं गेलेलं आहे. वाटलंच तर तुम्ही दुसरं टोमॅटो जर वापरलं ते वैशाली टमाटर, तर मग थोडंसं झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्यावर पण लगेच पाणी सुटतं. मग याच्यात मसाले टाकले. मसाल्यामध्ये तुम्हाला सांगते, हळद टाकली, धना पावडर टाकली 1 चमचा, गरम मसाला टाकला 1 चमचा आणि नंतर आपली लाल मिरची पावडर टाकली 1 चमचाच वापरला आहे, पण आधी कमी पडली, संपत आलेली म्हणून दोनदा टाकण्यात आली. तर कधी पण भाजीला पहिली हळद टाकायची, कारण की हळद टाकणं खरं शुभ असतं भाजीला. पहिल्या वेळेस मी भाजीला कधी बी हळदच टाकते. आणि मग काय करायचं, हे सगळे मसाले आता याचा पण कच्चटपणा निघून गेलेला पाहिजे ना, मग थोडंसं पाणी टाकायचं आणि मग काय करायचं, चांगलं तेल चुटचुटीपर्यंत याला परतून घ्यायचं ह्या पूर्ण मसाल्याला, मसाला जो आहे त्याला, कारण की परतलं का मसाल्याचा कच्चटपणा निघून जातो आणि आपल्या टोमॅटो, कांदा किंवा अद्रक लसूण जे सगळं टाकलेलं आहे त्याच्यात जर थोडाफार कशाचा कच्चटपणा राहिला तर तो पण निघून जातो. आणि मस्त याला बघा असं तेल चुटचटायला लागलं की मग टाकायचे आपले वाटाणे. आता रडतेत पण रडून द्यायचे तसेच आणि टाकायचे मस्त असे वाटाणे. आता वाटाण्याला काय करायचं, थोडंसं मऊ होऊन द्यायचं, म्हणजे थोडंसं परतून घेऊ आणि याला थोडंसं झाकून पण ठेवू. काय होतं, ताजे वाटाणे आहेत, कवळे तर आहेत, लवकर मऊ होतात. वाटाण्याला नाही टाईम लागत मऊ व्हायला, कारण की आपण जर ते भिजू घालून ते वाटाणे असले का मग त्याला टाईम लागतो मऊ व्हायला. पण हे शेंगामधले सोलून घेतलेले कवळे असतात, त्याच्यामुळं पटकन मऊ होते. तर मग थोडंसं याला झाकून ठेवतं. झाकून ठेवल्यानंतर मस्त बघा सगळं असं तेल सोडल्यासारखं सोडलं आहे आपल्या ग्रेव्हीनी आणि वाटाण्यातून पण, आणि वाटाणे पण आपले आणखी भाजी शिजताना पण मऊ होणारच आहे, तर थोडेसे मऊ करून घेतले की मग याच्यामध्ये काय करायचं, आपण जे पालकाचं पेस्ट बनवून घेतली म्हणजेच गरगटं, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि अशी जर भाजी तुम्ही पालकाची अशी शिजून हे केली की अजिबात त्याच्यामध्ये ते माटकपणा राहत नाही. त्याच्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि कधीही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, म्हणजे काय होतं पूर्ण लक्षात येते आपल्याला आपण कसं बनवायचं काय बनवायचं आणि चुकत नाही आपल्याकडून, परफेक्ट होतं. तर बघा पालक टाकून आपल्याला काय जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी सरभरीतच भाजी करायची. तुम्हाला पाणी वापरायचं असलं आणखी तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो ही भाजी अशी थोडी सरभरीत बनवली का याची टेस्ट आणखी छान लागते. मग हे बघा असं पालक टाकल्यानंतर कसला मस्त जबरदस्त असा कलर आलेला आहे. दिसायला जेवढी छान दिसती, खायला त्याच्यापेक्षा डब्बल चव दिसती बरं. कारण की तुम्हाला सांगते, हॉटेलच्या जे भाज्या घेतात ना त्या पण ह्याच्यासोबत फिक्या पडतात, इतकी भारी लागते. मग शेवटीला काय करायचं, घ्यायची कस्तुरी मेथी हातावर चांगली चोळायची, ती बी रडती, रडली तर रडून द्यायची आणि टाकायची. <laughs> चोळल्यानंतर रडतीस ना म्हणून. <laughs> तर असो, माझ्या बोलण्याकडे लक्ष देत जाऊ नका, मी असंच बोलते. आणि माझी रेसिपी कशी वाटती नक्कीच कमेंट करून सांगा. आता मस्त याला थोडंसं कडवून घेऊ आणि कडवायला काय याला म्हणजे असं जास्त का आपण तर्रीबाज वगैरे अशी ही भाजी नाही आहे मसाल्याची, पण मस्त नक्कीच करून बघा. धन्यवाद.